नमस्कार मित्रांनो, talk to her marathi या तुमच्या लाडक्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो तुमच्या कोणत्याही रिलेशनशिपमध्ये, मग ते नवीन असो किंवा जुने, पुढचं पाऊल टाकण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरेल. Emotional mind games. Game हा शब्द ऐकताच अनेकांच्या मनात नकारात्मक विचार येतात, फसवणूक, युक्ती किंवा नाटके. पण इथे गेम्स म्हणजे नकारात्मक छटा असलेले फसवे डावपेच नाहीत. या गेम्स म्हणजे सूक्ष्म आणि प्रभावी मानसशास्त्रीय तंत्रे, ज्या नात्याला अधिक मजबूत, अधिक अर्थपूर्ण आणि खोल बनवण्यासाठी वापरल्या जातात. कोणत्याही नात्यात भावना, संवाद आणि अदृश्य सिग्नल महत्त्वाचे असतात. जर तुम्ही हे सिग्नल योग्य प्रकारे ओळखू शकलात आणि त्यांना प्रतिसाद देऊ शकलात, तर तुम्ही तुमच्या नात्याला एका वेगळ्याच उंचीवर नेऊ शकता. हे गेम्स म्हणजे फक्त ट्रिक्स नसून नात्यातील भावनिक गुंतवणूक वाढवण्यासाठीचे स्मार्ट मार्ग आहेत. पार्ट वन, सगळं लगेच उघडं करू नका. रहस्य आणि आकर्षणाचे रसायन. कल्पना करा, तुम्ही एखाद्या सिनेमाचा ट्रेलर बघता आणि त्यातच तुम्हाला चित्रपटाची सुरुवात, मध्य आणि शेवट सगळं काही दिसतं. तर तुम्हाला तो चित्रपट पूर्ण बघण्याची उत्सुकता राहील का? निश्चित नाही. नात्यांमध्येही असंच होतं. तुम्ही कोण आहात, काय करता, तुमचे छंद काय आहेत, तुमचे भविष्यकालीन प्लॅन्स काय आहेत, हे सगळं तुम्ही पहिल्याच काही भेटींमध्ये किंवा सुरुवातीच्या संवादात सांगून टाकलं, तर तिच्या मनातील तुमच्याबद्दलची उत्सुकता हळूहळू मरून जाते आणि जिथे उत्सुकता संपते तिथे आकर्षणही हळूहळू कमी होतं. शहाणपण यात आहे की तुम्ही तुमच्या कथा, तुमचे पैलू हळूहळू उघड करत राहणे. जणू काही तुम्ही तुमच्या व्यक्तिमत्वाचे लेअरवर लेअर उघडत आहात. प्रत्येक भेटीत, प्रत्येक संवादात एक नवा पैलू दाखवा. उदाहरणार्थ, तुम्ही एखाद्या विशिष्ट गोष्टीत पारंगत असाल, पण तिला ती गोष्ट सहज सांगू नका. जेव्हा तिला तुमच्यात खरी रुची वाटेल आणि ती तुम्हाला त्याबद्दल विचारेल, तेव्हाच त्याबद्दल बोला. यामुळे त्या माहितीचे वजन वाढते आणि तिला तुमच्याबद्दल अधिक जाणून घेण्याची तीव्र इच्छा निर्माण होते. तिला हे वाटू द्या की ती हळूहळू तुम्हाला अनफोल्ड करत आहे, म्हणजेच तुम्हाला समजून घेण्याचा प्रयत्न करत आहे. ती जितकी जास्त प्रयत्न तुम्हाला समजून घेण्यासाठी करेल, तितकीच ती मानसिकदृष्ट्या तुमच्यात गुंतत जाईल. हे तिला तुमच्यात गुंतवून ठेवण्याचे एक रहस्य आहे. पार्ट टू, मिररिंग, कनेक्शनचा पासवर्ड आणि भावनिक समरसता. मिररिंग म्हणजे फक्त समोरच्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरील हावभाव किंवा शारीरिक हालचालींची नक्कल करणे नव्हे, तर त्या व्यक्तीच्या आतल्या फ्रिक्वेन्सीशी जुळणे. याचा अर्थ तिच्या भावनांना आणि विचारांना समजून घेऊन त्याचप्रमाणे प्रतिसाद देणे. उदाहरणार्थ, जर ती एखाद्या गंभीर विषयावर बोलत असेल आणि तुम्ही त्यावेळी फक्त विनोद करत असाल किंवा मस्करी करत असाल, तर तिला तुमच्याशी डिस्कनेक्ट झाल्यासारखं वाटेल. पण तुम्ही तिच्या त्या भावनेत सहभागी झालात, तिच्या गंभीरतेला समजून घेत प्रतिसाद दिलात, तर तिला वाटतं की हा मला समजतोय, हा माझ्या भावनांचा आदर करतोय. हेच खरे भावनिक मिररिंग आहे. मिररिंग करताना दोन महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. स्वतःचा आवाज आणि टोन तिच्या लेवलला आणा. ती शांतपणे आणि गंभीरपणे बोलत असेल तर तुम्हीही शांत आणि गंभीर व्हा. ती उत्साहात असेल, हसमुख असेल, तर तुम्हीही तिचा उत्साह वाढवा. आवाजाचा टोन आणि बोलण्याची गती जुळल्यास नकळत एक जुळलेपण निर्माण होतं. तिच्या भावना परत तिच्याकडे सूक्ष्मपणे रिफ्लेक्ट करा. जसं ती काहीतरी खूप वैयक्तिक गोष्ट सांगत असेल, तर तुम्ही म्हणू शकता, माझंही असंच काहीसं झालं होतं किंवा मी तुझ्या भावना समजू शकतो. हे मिररिंग रिलेशनशिपला सहजपणे खोल करतं, कारण तिला वाटतं की तुम्ही तिच्या जगात पूर्णपणे सामील झालात. हे तिला सुरक्षित आणि समजून घेतल्यासारखं वाटायला मदत करतं. Part three, push and pull game. संवादातील अंतर आणि ओढ. पुश अँड पुल म्हणजे संवादातून थोडा वेळ जाणीवपूर्वक जागा देणं आणि त्यानंतर लगेच सूक्ष्म लक्ष आणि आपुलकी देणं. हे एक नात्यातील गतिशीलता निर्माण करते, जे तिच्या मनात तुमच्याबद्दल एक गोड ओढ निर्माण करते. उदाहरणार्थ, तीन दिवस तुम्ही तिच्यासोबत खूप चांगल्या गप्पा मारल्या, मजा केली, भेटलात आणि प्रत्येक गोष्टीला त्वरित प्रतिसाद दिला आणि चौथ्या दिवशी तुम्ही तिला काहीच मेसेज केला नाही किंवा कॉल केला नाही. तुम्ही थोडं अनरिचेबल झालात. तिला लगेच वाटायला लागेल, काय झालं, हा शांत का आहे, मी काही चूक तर केली नाही ना? आणि मग पाचव्या दिवशी तुम्ही सहजपणे आणि प्रेमाने तिला मेसेज करता, आज थोडा स्वतःसाठी वेळ घेतला, खूप दिवसांनी शांत वाटलं किंवा मी एका नवीन प्रोजेक्टमध्ये बिझी होतो. हेच पुश आणि पुल आहे. जर तुम्ही सतत ऑनलाईन असाल, लगेच प्रत्येक मेसेजला रिप्लाय करत असाल आणि प्रत्येक गोष्ट तुमच्याकडूनच सुरू होत असेल, तर तुमचं अस्तित्व तिच्यासाठी सामान्य वाटायला लागतं. पण थोडी अनप्रेडिक्टेबिलिटी आणि थोडी जागा ठेवली तर ती आपसूक तुम्हाला मिस करायला लागते. तिला तुमच्या अस्तित्वाची किंमत कळते आणि तिला तुमच्याशी कनेक्ट होण्याची गरज वाटायला लागते. Part four, be a mystery not a puzzle. आकर्षण आणि गूढता. पझल म्हणजे गोंधळ आणि निराशा निर्माण करणारा गुंता, पण मिस्ट्री म्हणजे उत्सुकता वाढवणारे आणि आकर्षण टिकून ठेवणारे गूढ. तुमचं वागणं, बोलणं, मेसेज करण्याचा पॅटर्न हे सगळं जर प्रेडिक्टेबल झालं तर कनेक्शनची खोली कमी होते. तुम्ही अधूनमधून काहीतरी वेगळं करा. उदाहरणार्थ, एखाद्या रात्री अचानक एक गोड व्हॉइस नोट पाठवा, ज्यात फक्त एक प्रेरणादायी विचार किंवा सुंदर गाण्याचे काही ओळी असतील, किंवा काही दिवस शांत राहून अचानक तिला तिच्या आवडीचं एक सुंदर गाणं किंवा कवितेची लिंक पाठवा.
हे सरप्राईज एलिमेंट्स नात्याला जिवंत ठेवतात आणि तिला तुमच्याबद्दल अधिक विचार करायला लावतात. तुमचं भूतकाळ, तुमचं विचारविश्व, तुमचं जगणं हे सगळं तुम्ही एकाच वेळी उघड न करता हळूहळू आणि योग्य वेळी शेअर करत गेलात तर ती तुमच्यात अधिक गुंतते. हे गुंतणं म्हणजे इमोशनल बॉन्डिंग. तिला हे जाणून द्या की तुमच्यात अजूनही खूप काही आहे जे तिला एक्सप्लोअर करायचं आहे. हे तिला सतत तुमच्याकडे खेचून ठेवते. पार्ट फाईव्ह, रोल रिव्हर्स करा. स्वयंपूर्णता आणि आकर्षण. नेहमी तुम्हीच तिची वाट पाहत असाल, तिच्या रिप्लायवर अवलंबून असाल तर तुम्ही तिला गरजू वाटू शकता. पण कधी कधी तिला तुमची वाट पाहावी लागेल अशी परिस्थिती तयार करा. तिला हे वाटू द्या की हा मुलगा स्वतःच्या आयुष्यात इतका रमलेला आणि आनंदी आहे की मी त्याच्या आयुष्याचा फक्त एक भाग आहे, सगळं नाही. हाच सेल्फ सफिशियंट ॲटिट्यूड तुम्हाला अत्यंत आकर्षक बनवतो. जेव्हा तुम्ही स्वतःच्या आयुष्याचा कंट्रोल घेतलात, तुमचे ध्येय, छंद, मित्रपरिवार याला महत्त्व दिले, तेव्हा तुम्ही कोणत्याही नात्याचे केंद्र बनता, सॅटेलाइट नाही. तुम्ही तिच्याभोवती फिरणारे उपग्रह नसून स्वतः एक चमकणारा तारा आहात, ज्याच्याभोवती इतर ग्रह आकर्षित होतात. ही स्वयंपूर्णता तिला तुमच्याकडे अधिक खेचते आणि तुमच्याबद्दलचा आदर वाढवते. तिला तुमच्या आयुष्याचा भाग होण्याची संधी मिळाल्याबद्दल आनंद वाटू लागतो. तर मित्रांनो, इमोशनल माइंड गेम म्हणजे नात्याची खोली वाढवण्यासाठी, ते अधिक अर्थपूर्ण बनवण्यासाठी वापरलेली सूक्ष्म मानवी मानसशास्त्र आहे. यात फसवणूक नाही, दिखावा नाही, फक्त नात्याला अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्याचा एक हुशार आणि संवेदनशील मार्ग आहे. हे तंत्रज्ञान वापरून तुम्ही नात्यातील भावनिक गुंतवणूक वाढवू शकता आणि अधिक समृद्ध करू शकता. तुम्हाला यातील कोणती टेक्निक सगळ्यात जास्त उपयोगी वाटली आणि तुम्ही अशी कोणती गोष्ट केली आहे ज्यामुळे नात्यातील भावनिक गुंतवणूक वाढली आहे, हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या अनुभवांनी इतरांनाही शिकायला मिळेल. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच इन्साइटफुल कंटेंटसाठी टॉक टू हर मराठीला सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटू.